नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भाजपा नेते मोहन व्हनखंडे सर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. माजी मंत्री विनय कोरे यांच्यासह मान्यवरांच्या शुभेच्छा. भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन व्हनखंडे सर यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वाढदिवसानिमित्त भाजप जनसुराज्य शक्ती महायुतीतर्फे आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यास हजारोच्या संख्येने मिरज विधानसभा मतदारसंघातील नागरिक उपस्थित होते. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक माजी मंत्री विनय कोरे यांच्यासह मान्यवरांनी प्राध्यापक मोहन व्हनखंडे यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राध्यापक मोहन व्हनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज बेळंकी व सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज म्हैसाळ, श्री महादेव महाराज हिंगणगाव, श्री कैलास भारती महाराज, श्री धामजी महाराज लिंगनूर यांनी उपस्थित राहून शुभाशीर्वाद दिले. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक माजी मंत्री विनय कोरे, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विशालदादा पाटील, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, जिल्हा परिषदेचे माजी सभापती तमगोंडा रवी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते शरद लाड, मिरजेतील माजी नगरसेवक अनिलभाऊ कुलकर्णी, गणेश माळी, आनंदा देवमाने, पांडुरंग कोरे यांच्यासह दिगंबर जाधव, संदीप सरगर, अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अभिजित शिंदे, सांगली येथील माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे मिरज तालुका अध्यक्ष विद्याधर कांबळे, माजी नगरसेविका अनिता व्हनखंडे, भाजपा युवा मोर्चाचे नेते सागर व्हनखंडे यांच्यासह शहरातील आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, ग्रामीण भागातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सदस्य यांच्यासह ग्रामस्थ व शहरी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक मोहन व्हनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा जनसुराज्य शक्ती महायुती तसेच भाजप युवा मोर्चातर्फे अनाथ आश्रम येथे खाऊ वाटप आणि इतर वस्तूंची मदत, मिरज तालुक्यातील सोनी येथे बैलगाडी शर्यतीचे आयोजन, साईनंदन कॉलनी येथे वृक्षारोपण, गायींना चारा देणे आदी सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.